नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
कारने नांगरणीच्या ट्रॅक्टरला पाठीमागून धडक दिल्याने कारमधील एक जण जागीच मयत झाला तर 4 जण जखमी झाले आहेत. ही घटना अमृतवाडी फाट्याजवळ जतपासून 5 किलोमीटर अंतरावर गुरुवारी मध्यरात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास घडली. मयत मध्ये असलेला तरुण हा 32 शिराळ्याजवळील ढोलेवाडी येथील असून जत इथं आशीर्वाद गोल्डन लोन इथं कामाला होता. मयत राजन युवराज नायकवडी वयवर्ष 27 राहणार ढोलेवाडी तालुका 32 शिराळा जिल्हा सांगली येथील आहे. पेरणीच्या ट्रॅक्टरला मागून ज्येष्ठ टाटा कार MH 14 FS 0770ने धडक दिल्याने हा अपघात होऊन एक जण ठार झाला तर 4 जण जखमी झाले असून दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. गंभीर जखमी असलेल्या दोघा रुग्णांवर मिरजेच्या सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू आहेत तर दोघांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमींची नावे अशी: विजय उर्फ बंडू कृष्णदेव सांगोलकर वयवर्ष 45 राहणार मंगळवेढा, गणेश गायकवाड वयवर्ष 26 राहणार आटपाडी, आकाश वनमाने वयवर्ष 23 राहणार सोलापूर, प्रदीप स्वामी वयवर्ष 23 राहणार जत अशी जखमींची नावे आहेत. घटनास्थळी जाऊन जत पोलिसांनी या घटनेचा पंचनामा केलाय. कारच्या चालकाने मद्यपान करून गाडी चालवल्याने हा अपघात घडला असावा असा जत पोलिसांचा अंदाज आहे. मयत राजन याच्या पश्चात आजी, आजोबा, आई, वडील, एक बहीण असा परिवार आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.